Okay, mood पकडा, मूड पकडा, बोला बोला.
मी घेतो डायलॉग सर.
हा, डायलॉग्स.
बस, आपण बसून घेऊया. वेटर, दोन चहा. नाही ना, कशी आहेस? नाही ना, तुझे डोळे अजूनही तसेच सुंदर आहेत. नाही ना, नाही नाही ना, नाही ना, नाही ना, नाही नाही ना, नाही ना, नाही ना, तुझ्या डोळ्यांच्या समुद्रात आकंठ बुडून जाऊ आपण. आणि
ए बरे, ए, काय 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 करतोयस तू? हा? एवढा घुसलास तू सीन मध्ये? हा असा डिझाईन केलेला मी सीन.
नाही सर, सॉरी. खरं म्हणजे खूप दिवसांनी काम यायला ना, तर आतलं सगळं बाहेर येतं सर, बाकी काय नाही सर, एवढंच, बाकी काय नाही.
मग मग काम नाही मिळालं म्हणून इथे काम काढशील
सॉरी सॉरी,
काय? हा, अरे ऍक्टिंग आहे ना यार, come on.
हो, Reacting.
Acting is a you know. हे मला शिकवणार तू? मला शिकवणार?
Sorry sir.
मी कोण आहे माहिती आहे ना तुला? I N T best director.
अभिनंदन अभिनंदन अभिनंदन.
<laughs> Thank you. पाच वर्षापूर्वी भेटलेलं.
वा वा.
<laughs> ए, ए आपण टेक करूया. हा, व्यवस्थित करायचं आहे, रिहर्सल करूया आधी व्यवस्थित.
हो सर, मी मी घेतो.
हा,
हा, स्पॉट दा, पाणी लेके आओ.
हो,
What?
Spot spot दादा काय हो?
नाही नाही,
कोण आहे हा? हा कोण आहे?
अहो नट आहे तो, नट आहे. ए, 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 अरे हॉटेलचे मालक आहेत ते, फुकटमध्ये लोकेशन दिलं आपल्याला.
सॉरी सर, मला माहित नव्हतं. काय सर, ते चेहऱ्यावरून मालक वाटत नाही म्हणून बोललो, बाकी काय नाही सर.
काय रे, असंच जर असेल तर चेहऱ्यावरून हे देखील दिग्दर्शक वाटत नाहीत.
<laughs> सरांना बोलला आपल्या
ए सश्या, मुखकमलावरून तूही हिरो वाटत नाहीस अजिबात. आणि यांच्याबद्दल बोलायचं म्हणजे जीवा विटाळूनच घ्यावी माझी. हा
Thank you.
बघा केवढा दुष्काळ आहे. Thank you म्हणतायत वर.
Thank you sir, तुम्ही तुम्ही एवढं मस्त लोकेशन आम्हाला अवेलेबल करून दिलं. हा, thank you, thank you very much.
अहो किती वेळा आभार मानणार मुणगेकर. अहो काम आहे माझं, हे आपलं सगळं वडिलोपार्जित आहे. आणि कसं आहे, आपल्याला कलेची आवड आहे, हा कलेला तेवढाच हातभार लागतो आपला, म्हणून आपलं हे करायचं, बाकी काही नाही.
हा
कसं आहे, आमच्या वडिलांना बालगंधर्वांची नाटकं फार आवडत, एकही नाटक त्यांचं सोडत नसत.
छान.
मी सुबोध भावेंचं नाटक सोडत नाही एकही.
मग हौशी हौशी आहात तुम्ही.
हौशी आहे हो मी. फक्त काय आहे, आटोपशीर घ्या.
हा
हा व्यवसाय बुडवून हे कला जोपासायची म्हणजे मग रस्त्यावर यावं लागतं, तुम्हाला माहिती आहे.
हो हो माहित.
त्याच्यामुळे तुम्ही पटापट करा जे काय करा.
हो हो, आपण डायरेक्ट टेक करूया. ओके, हा टेक करूया.
हो चला,
ए हा, लाइटिंग रेडी आहेत ना रे?
सर, लाइटिंग होऊन बिल पण आलं. चला.
बिल नाही, तुला चरबी आली आहे. हा? दिग्दर्शकाची असं बोलतात? हा, तुला माहिती आहे ना मी कोण आहे? I N T best director, कळलं ना? हा, आपण आता टेक करूया. ए बने, टेक करायचं आहे आपण.
हो चला चला टेक.
कॅमेरा पॅन होईल. हा, तुम्ही एंटर व्हाल.
इथून. हा
ओके, हा चला, रोल कॅमेरा.
सर, आम्ही तिथून येऊ ना?
हो हो, ये ये.
ठीक आहे.
या या.
Roll camera, action.
Rolling,
<laughs> तुला सांगतो, परवाच्या दिवशी ना अगदीच मजा आली होती. ये इथे बस. वेटर, दोन चहा.
ए बाळू, चार नंबर टेबलवर दोन चहा पाठव रे.
नाही ना, नाही,
हे काय केलं तुम्ही?
नाही, बाळूला ऑर्डर दिली. तसं आमच्या हॉटेलमध्ये नियम आहे, यांनी दिलेली ऑर्डर मी त्याला दिल्याशिवाय तो कधी चहा पाठवत नाही. <laughs>
हो, पण तुमच्या बाळूचा आणि तुमचा या सीन मध्ये संबंध काय?
आता उद्या जेव्हा सिनेमा प्रदर्शित होणार तेव्हा लोकांना काय दिसणार की कुलकर्ण्यांच्या हॉटेलमध्ये एक जोडपं येत आहे, बरोबर, आणि ते चहाची ऑर्डर देत आहे. मग समोरून जर मी उत्तरच दिलं नाही तर कुलकर्ण्यांच्या हॉटेलमध्ये गिराईकांची उठबस नीट होत नाही असं बाहेर लोक चर्चा करतील, माझ्या हॉटेलची बदनामी होईल तुमच्या सिनेमामुळे, आणि हे मी खपवून घेणार नाही.
आम्हा आमचा सीन करू द्या ना प्लीज.
हो करा तुम्ही, माझं काही म्हणणं नाही, पण जाहिरातीचा सीन जरी असला ना तरी माझं म्हणणं नाही आमच्या हॉटेलची जाहिरात करा, पण तुम्ही बदनामी करू नका आमची. बघा मी तुम्हाला सुचवतो, मला यातलं फार कळत नाही पण तरी मला जे सुचलंय ते सांगतो. हा म्हणाला ना, ए मुलगा तुझा काय डायलॉग आहे रे?
दोन चहा.
हा हा दोन चहा डायलॉग झाल्यानंतर मी इथे येईन, त्याला म्हणेन बरं ठीक आहे मी बाळूला तुझी ऑर्डर देतो, आणि मी जाऊन बाळूला ऑर्डर सांगेन. असं जर केलं ना तर ना माझी बदनामी होईल ना तुमची बदनामी होईल.
तुम्ही मध्ये कसे घुसणार?
अहो तुम्ही ठरवलं तर काय होऊ नाही शकत. दिग्दर्शक आहात, दिग्दर्शक आहात हो तुम्ही. हा
ठीक आहे, आता काय घ्यावंच लागणार आहे. <laughs> हा, पण एकच एंट्री आहे, फक्त बोलायचं, ऑर्डर घ्यायची आणि निघून जायचं.
हो नक्की नक्की, चला चला मस्त होईल आता.
हा चला या या, हा चला टेक करूया आपण.
आता ना एक दृश्यमय होत आहे सगळं.
हा
चला
छान छान. हा, रोल कॅमेरा, ऍक्शन.
रोलिंग.
<laughs> परवा ना
नमस्कार, या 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 या, बसा बसा बसा, दोघंही बसा. अहो कुलकर्ण्यांच्या भव्य हॉटेलमध्ये तुमच्या दोघांचंही स्वागत आहे. काय घेणार आपण?
अ, दोन चहा.
दोन चहा.
नाही ना, तू किती
पण दोन चहा बरोबर तुम्ही काय घेणार? नानकटाई घेणार, खारी घेणार की बनमस्का घेणार?
नाही ना,
नाहीतर आमच्याकडे तुम्हाला सांगतो भजी तर अप्रतिम मिळते बरं का.
नाही ना.
भजी चालेल.
भजी चालेल?
हो.
कोणती भजी? बटाटा भजी, मूग भजी, कांदा भजी, तुम्ही सांगा.
बटेटा भजी. मला बटेटा भजी पाहिजे, मला बटेटा भजी पाहिजे,
बाळा बाळा खूप वेळा बोललीस पण काय बोललीस हे कळलं नाही. काय बोललीस तू?
बटेटा भजी.
बटाटा भजीला बटाटा भजी म्हणते, अक्कल आहे काहीला? अशुद्ध भाषा मला सहन होत नाही, मी तुम्हाला सांगतो. अहो काही शिस्त आहे की नाही? तुम्हाला सांगतो आमच्या हॉटेलमध्ये एक उत्तम आचारी होता, काय चव होती त्याच्या हाताला. मग पण आळूवडीला आल्लूवडी असं म्हणाला. दुसरा उकार, लगेच त्याच्या पार्श्वभागावर लठ्ठ प्रहार करून हाकललं मी त्याला. असं कसं म्हणतो आल्लूवडी वगैरे, लगेच काढून टाकला. आणि तुम्ही नटांना ठेवता अशुद्ध भाषा असलेल्या?
काय ग ए, लठ्ठ प्रहार हवाय तुला? हा बोलशील परत भजी? का बोललीस तू भजी?
हो मग काय करू, त्यांनी समोरून विचारलं ना मला की भजी खाणार का, मग मी हो बोलले.
ठीक आहे, मग नाही म्हणून सांगायचं ना, मला नकोय भजी.
अहो कसं नाही बोलू मी, मला आवडते बटेटा भजी.
परत बटाटा भजी म्हणते ही.
ए बस खाली.
बटेटा भजी बिजी काही मिळणार नाही तुला. हा, फक्त चहा मागवायची. हो, फक्त चहा मागवायची.
असं कसं फक्त चहा मागवायची? शहाऐंशी वर्षांची परंपरा आहे कुलकर्ण्यांच्या हॉटेलची. ते आले तर त्यांना फक्त चहा मागवायची, असं नाही चालणार, बदनामी होईल आमची. लोक काय म्हणणार, वामनरावाचे पुत्र निमिषराव, काही संस्कार आहेत की नाही त्यांच्यात?
हो, पण वामनरावांच्या हॉटेलमध्ये शूटिंग झालीच नाही कधी. हा, त्यांना आधी पिक्चर तरी बघू द्या. पिक्चर व्हायला शूटिंग तरी आधी होऊ द्या. हो, शूटिंग होऊ दे ना. ए बाबा, शूटिंग होऊ दे ना माझं.
हो हो हो
हा, शूटिंग. ए बाई, फक्त ऑर्डर द्यायची. शूटिंग होऊ दे माझी, शूटिंग होऊ दे प्लीज, माझी शूटिंग होऊ दे.
सर इकडे मी काय म्हणतो, त्यांना आपण मागे उभं करू. हं? मी बरोबर फ्रेम लावतो आणि त्यांना साईडला काढतो. एडिटिंगला सगळं होईल ठीक.
सॉलिड आयडिया यार, कसं सुचलं तुला?
मी I N T नाही केले ना, एफ टी I I केले.
ठीक आहे, रोल कर, रोल कर. हा, ए चला.
चला करायचं का बा?
हा, हो हो,
हा, मी येऊन घेतो पटकन वाक्य. हा
ऍक्शन.
<laughs> म्हणजे त्या दिवशी अगदीच म्हणजे ना मला मला माहित नव्हतं.
नमस्कार, बोला काय घेणार?
अ, दोन चहा.
दोन चहा. पण चहा बरोबर काय घेणार?
नाही ना तू, नाही ना,
नानकटाई घेणार, खारी घेणार, बनमस्का घेणार?
खूप सुंदर.
आमच्याकडे भजी देखील उत्तम मिळतात बरं का.
मला बटेटे भजी पाहिजे.
परत तू तेच करतेस बाळा, बटेटे नाही. आता तू अजून एक मात्रा एक्स्ट्रा लावलीस त्याला. बटेटा भजी असा आहे, बटाटा भजी असा आहे. मूर्खासारखं वागते. ओ तुम्ही सांगा ना हिला काहीतरी.
ए कटिट कटिट कटिट. ए बटेटा भजी काय चाललंय तुझं? खादाडायला आलीस का इथे इथे? हा, फक्त चहा पी ना बाई. हा,
सर तिला बोलू नका सर, मी आहे ना, मला बोला.
अरे मग अरे मग तू बोलतच नाहीयेस म्हणून तिला बोलतोय मी.
सर मी वेळेवर बोलतो डायलॉग, हे मध्ये मध्ये घुसतात सर मगापासून.
अरे ठीक आहे ना, पण ते नट आहेत का? हा हा, त्यांना शूटिंग मधलं काय बटेटा भजी कळताय?
अहो, सर मा
नाही ना, कळत आहे ना तुला? कळतंय ना?
मी मी करतो सर, मी करतो
हा, तू ऍक्टिंग कर. शाबाश शाबाश.
चला चला
कमॉन, मूड पकडा, मूड पकडा. ऍक्शन
सर. थांबा, पोचू ते.
द्या सर ऑर्डर.
ऍक्शन.
<laughs> म्हणजे अगदीच परवा त्या दिवशी आम्ही गेलो सगळं म्हणजे स- मित्र वगैरे.
नमस्कार, बोला काय घेणार?
अ, दोन चहा द्या.
दोन चहा.
नाही ना,
नाही नाही, पण दोन चहा बरोबर नानकटाई घेणार, खारी घेणार की बनमस्का घेणार? कारण आमच्याकडे भजी देखील फार उत्तम मिळते बरं का.
नाही ना, तुझे डोळे अगदीच सुंदर तसेच.
अरे ऐका ना माझं, अहो नानकटाई घेणार का सांगा ना म्हणजे.
हे बोलतोय, तुझ्या डोळ्यांमध्ये मला असं आकांठ बुडून.
अरे बापरे, दो, दोन मिनिटं मला जरा फोन आला.
हो तिकडे काय?
हॅलो, हा जोशी बोला. काय सांगता, आत्ता येत आहे? अहो हॉटेल बंद असला तरी उघडू तुमच्यासाठी. मग बापरे, पन्नास लोक घेऊन येत आहेत, पन्नास मिसळीची ऑर्डर आहे.
नाही ना,
काय सांगता, काय विशेष काय?
तुझे डोळे
वा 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 वा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन. या तुम्ही या, मी आहे. हा चला.
आकंठ बुडून.
हो, कटिट कटिट कटिट. काय चाललंय हे? हा, तुम्ही चालू सीन मध्ये फोन घेऊन आलात?
अहो माफ करा हो, महत्वाचा फोन होता, जोशांचा फोन होता आणि खूप जुने मित्र आहेत आमचं, तुम्हाला सांगतो परम मित्र, म्हणजे काही करायला तयार तो माणूस, दिलदार माणूस अगदी. आणि पन्नास मिसळींची ऑर्डर घेऊन येतोय, पन्नास जण येत आहे तिथे, त्याच्यामुळे आता पाच सहा टेबल लावावे लागतील हो.
हो हो
थांबा जरा, तीन चार तास लागतील. ए बाळो चल रे टेबल लावायला घे चल.
नाही नाही हो, आधी शूटिंग तरी होऊ द्या.
नाही नाही आता कसं आहे, ऑर्डर आली, माझा व्यवसाय आहे ना शेवटी, मी सांगितलं होतं व्यवसायाच्या मध्ये यायचं नाही. बाळू चल रे टेबल लाव.
हो पण साहेब असं काय करताय, माझी शूटिंग होऊ द्या ना, दहा मिनिटाचा सीन आहे फक्त.
अहो नंतर करा ना तुम्ही, तीन चार तास झाले की दहा मिनिटं उरका तुम्ही पटकन. हा? नाहीतरी काम करा, तुम्हाला घाई आहे का?
हो हो.
आता तासाभरात ना या समोरच्या बाजूला दहा चायनीजच्या गाड्या लागतील, तिथे उरकून टाका तुमचं शूटिंग. हा
चालेल, मला चालणार आहे, मला चालणार आहे. पण सर, चायनीजच्या गाड्यावर बटेटा भजी मिळेल ना खायला?
बॅकअप! बटाटा भाजी काही मिळणार नाही ते. बॅकअप. जत्रा.